काल रात्री वीर सावरकर नागरिक पतसंस्था जी आहे त्या ठिकाणी रात्री एक चोर चोरी करायला आले असताना त्या ठिकाणी खालच्या मजल्यावर राहत असलेल्या एका केसरकर नामक महिलेने पोलिसांना तात्काळ कळवून त्या ठिकाणी कळवल्यामुळे पोलीस त्या ठिकाणी गेले आणि पोलिसांना त्या व्यक्तीला ताबडतोब रंगेहात पकडता आलं. अशा प्रकारे त्यांनी जे केलेले जे कृती आहे ती अत्यंत चांगली आणि उल्लेखनीय आहे. अशा प्रकारे सर्व नागरिकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. तसेच आपण नागरिकांनी जास्तीत जास्त जागरूक राहून आपल्या मालमत्तेची सुरक्षा जी आहे कशा पद्धतीने करावी यासाठी आपण सावंतवाडी शहरामध्ये आवाहनपर पत्रकं वाटलेली आहेत. त्यामध्ये नागरिकांनी कशा पद्धतीने सुरक्षा करावी यासाठी त्यांना बऱ्याच सूचना देण्यात आलेल्या आहेत. जर प्रत्येकाने त्या पद्धतीने आणखी किंवा त्यामध्ये आणखी काही सुधारणा करून आपल्या घराची किंवा आपल्या मालमत्तेची सुरक्षा केली तर सहजासहजी कुठल्या चोरट्याला आपली चोरी होण्यापासून आपल्याला परावृत्त करता येईल किंवा चोरी होऊ देता येणार नाही. त्याचबरोबर नागरिकांनी अशा प्रकारे <clears throat> काही अशा घटना जर काही आढळल्या किंवा काही संशयित व्यक्ती किंवा संशयित काही वाहन वगैरे असं काही आढळलं तर ताबडतोब पोलिसांना कळवावं, जेणेकरून आपल्याला अशा व्यक्तींकडे ताबडतोब चौकशी करता येईल. आता भविष्यात गणेशोत्सवाचा उत्सव चालू होणार आहे, त्याची वर्दळ सुरू होणार आहे, तर अशा कालावधीत सुद्धा काही संशयित व्यक्ती येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता लोकांनी अधिक दक्ष राहून अशा प्रकारे रात्री बेरात्री कोणी जर विनाकारण फिरताना आढळून आला तर अशा संशयित व्यक्तीची माहिती आवर्जून द्यावी आणि पोलिसांना आणि सहकार्य करावं. अशा प्रकारची चोऱ्या आणि घरफोड्यांच्या घटना ज्या आहेत त्या होण्यापासून आपल्याला मदत व्हावी यासाठी सहकार्य करावं.